नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर 940 323 1100. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पत्नीचा पतीच्या मालमत्तेवर हक्क असतो का नाही या संदर्भात थोडंसं आपण आज चर्चात्मक बघणार आहोत. सरासरी काय होते, कुणाकडं तरी चुकीचा सल्ला मुलींना मिळत असतोय किंवा पत्नीला मिळत असतोय आणि काय असेल ते त्याच्या प्रॉपर्टीमध्ये तुला हिस्सा मिळतो असं सांगितलं जातं. पती पत्नीचं काही कारणास्तव घटस्फोटापत्र प्रकरण जातं आणि पत्नी साधारण मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करते आणि दावा दाखल करताना त्या पत्नीच्या डोक्यामध्ये एकच विषय असतो की मला नवऱ्याच्या जी काय मालमत्ता असेल त्यामधला संपूर्ण हिस्सा किंवा निम्मा हिस्सा, 50% हिस्सा हा पत्नीचा अधिकार आहे आणि तो मला मिळतो, असं एक समज असते. पण मित्रांनो, जर आपण बघायला गेलं तर कायदेशीर प्रोसेस काय सांगते, ज्यावेळी पती पत्नी वाद होतात आणि पत्नी घटस्फोटासाठी मेहरबान कोर्टामध्ये जाते त्यावेळी साधारण कोर्ट प्रोसेसमध्ये योग्य कागदपत्र चालू करून काम बोर्डावर येते, बोर्डावर म्हणजे काम चालू होतं. त्यावेळी खरोखर असा अधिकार आहे का त्या पत्नीला पतीच्या मालमत्तेवर हक्क सांगता येतो का? तर आपण जर बघितलं तर असा हक्क कधी सांगता येतो आणि कधी सांगता येत नाहीत ह्याची महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. तर आता आपण आज हिस्सा पतीच्या मालमत्तेवर मिळतो का नाही ह्या विषयावर आपण बोलत आहोत. तर अशा प्रकारचा हिस्सा पत्नीला मिळत नसतो. आता का मिळत नाही ही महत्त्वाची गोष्ट आहे. समजा पतीनं स्वकष्टातनं मालमत्ता जर खरेदी केली असेल, <clears throat> शेत मिळकत असू दे, <clears throat> घर मिळकत असू दे किंवा इतर चल अचल प्रॉपर्टी कुठलीही असू देत, जर ते त्यानं कष्टातून जर मिळकत खरेदी केलेलं असेल तर सदर मिळकतीमध्ये कोणत्याही प्रकारे पत्नीला हिस्सा मिळत नाही. आता महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहायला गेलं तर पत्नी ही लग्न झाल्यापासून पतीच्या घरामध्ये राहत असते, त्यामुळं सदर हे पतीचं राहण्याचं घर म्हणून, शेअर होल्डर हाऊस म्हणून त्या घराकडं पाहिलं जातं. मग आता आपण असं म्हणू शकतो की मग पत्नीला समजा घटस्फोट घेत असताना तिला काय अधिकार आहेत, तर पतीकडून त्याचा जो काय मासिक इन्कम असेल किंवा इतर स्वकष्टाची प्रॉपर्टी सोडून इतर जर प्रॉपर्टी असेल तर तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी ती चर्चा आपण निर्णय किंवा माहिती घेणार आहोत. तर ह्या अशा की स्वकष्टाच्या प्रॉपर्टीमध्ये पत्नीला कुठल्याही प्रकारचा हिस्सा मिळत नाही. त्यामुळं कोणीही असा गैरसमज करून घेऊन मेहरबान कोर्टात दावा दाखल करू नका. त्यामुळं मुलींचं किंवा त्या पत्नीचा आर्थिक आणि मानसिक आणि शारीरिक मानसिक त्रास हा होतच असतो, शरीरावरसुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळं पूर्णपणे आपण आपल्या वकिलांच्याकडून योग्य तो कायदेशीर सल्ला घेऊनच आपल्या पतीची कोणत्या प्रकारची स्वकष्टाची मिळकत आहे का इतर कुठली मिळकत आहे ह्याची संपूर्ण माहिती आधी घ्या. त्यानंतरच तुम्ही कोर्टाची पायरी चढायची का नाही चढायची आणि चढायची असेल तर कोणत्या पद्धतीने कायदेशीर प्रोसेस पूर्ण पूर्ण करायची ह्याची संपूर्ण माहिती घेऊनच मग पुढील निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला सांगणं आहे. नमस्कार.